महाराष्ट्रातील अल्पसंख्याक संस्थेचे तमाम संस्थाचालक आणि अल्पसंख्याक संस्थेमध्ये कार्यरत असलेले तमाम शिक्षक, शिक्षकेतर बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. अल्पसंख्याक संस्थेतील भरतीचा प्रश्न बरेच दिवसापासून प्रलंबित होता. अल्पसंख्याक संस्थेत काम करणाऱ्या शिक्षकांवर देखील आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांवर भरती नसल्यामुळे अतिरिक्त बोजा देखील पडत होता. बरेच दिवसापासून हा प्रश्न प्रलंबित असल्यामुळे विशेषतः अकोला विभागातील, अकोला जिल्ह्यातील तमाम संस्थाचालक माझ्या संपर्कात होते. अकोल्याच्या माननीय शिक्षणाधिकारी या देखील माझ्या कायम संपर्कात होत्या आणि अल्पसंख्याक संस्थेमधील शिक्षकांची आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची भरती हा मुद्दा घेऊन बरेच दिवस मी मंत्रालयात काम करत होतो. काल परवा कर्मधर्म संयोगाने अल्पसंख्याक संस्थेतील शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची ऐंशी टक्के भरती आता करावी, त्या भरतीवरची बंदी आता उठवावी अशा प्रकारची नस्ती माननीय शिक्षण मंत्र्यांकडे सादर करण्यात आली होती. यामागे बरेच दिवसापासून मी होतो. एका बैठकीत शिक्षण मंत्र्यांनी तशा सूचना दिल्या आणि सूचनेनुसार तशी नस्ती माननीय मंत्र्यांकडे सबमिट करण्यात आली आणि काल परवा त्या नस्तीवर अंतिम स्वाक्षरी मी घेतली आहे आणि साधारणतः उद्या म्हणजे सोमवारी किंवा येणाऱ्या वर्किंग डेला, सोमवारी सुट्टी असेल तर हा जी आर निघेल की अल्पसंख्याक संस्थेवरील शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची बंदी आता उठली आहे आणि ऐंशी टक्केपर्यंत भरती आपण आता करू शकता. तुर्तास एवढेच. आपण फक्त पाठीवर हात ठेवून लढ म्हणा, मी लढतोय. धन्यवाद.